महाराष्ट्रातील तमाम ओबीसी भटके विमुक्त आलुतेदार बलुतेदार बांधवांनो, आज जो शासन निर्णय आलेला आहे, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने आज 2 सप्टेंबर रोजी हा GR काढलेला आहे. तर मुळामध्ये बऱ्याच आपल्या आता मीडियाच्या माध्यमातून तिकडं जल्लोष केला जातोय आणि आपल्या बऱ्याच ओबीसींना नक्की समजत नाही की नक्की काय झालंय, हा नक्की हा GR, हा शासन निर्णय नक्की काय आहे, यांनी ओबीसीला धक्का लागतोय किंवा कसा, हे हैद्राबाद गॅझेट लागू केलंय का, हे मराठवाड्यापुरता आहे का? तर मित्रांनो, सदरचा हा जो काही शासन निर्णय, तर हा शासन निर्णय महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग या सर्वांना जातीचे प्रमाणपत्र देण्याचा आणि जातीच्या त्याच्या पडताळणी करण्याचा एक अधिनियम आहे 2000. मग त्याच्यामध्ये नंतर सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. मग 2004ला या संदर्भात सुधारणा झाली, 2012ला याच अधिनियमामध्ये म्हणजे हा ऍक्ट आहे जो कास्ट सर्टिफिकेट देण्याचा, याच्यामध्ये अधिसूचना याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आणि याच्यामध्ये नवीन कार्यपद्धती विहित करण्यासाठी हा आजचा शासन निर्णय केलेला आहे. तर मुळात आपल्याला वाटतं की वरती त्याला जे हेडिंग असतं प्रत्येक एखाद्या शासन निर्णयाला, ते कशासाठी, तर ते दिलं हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन सर्टिफिकेट देण्यासाठी. आपल्याला सगळ्यांना वाटतं हे गॅझेटियर आपण गॅझेट लागू केलं हैदराबादचं आणि आता सगळा मराठवाडा ओबीसी होणार. तर मुळामध्ये यांनी दाखवलं एक आणि केलं एक. ह्या हैदराबाद गॅझेट, आता मी तुम्हाला मित्रांनो गॅझेट दाखवतोय बघा, हे सगळे गॅझेट आहेत तिथं, हे आज मी ते दिवसभर काढलेले आहेत. हे जर आपण पाहिलं तर हे सगळे 10, 15, 20 गॅझेट आहेत आणि हे जे काय गॅझेट आहेत त्या गॅझेटमध्ये फक्त माहिती असती, भौगोलिक माहिती असती, तिथं वृक्ष कसे आहेत, पिकं कशी आहेत, काय कसे काय कसं याची सगळी माहिती असती.
त्यानंतर तिथं धर्माची लोक किती आहेत, कोणत्या जाती आहेत आणि कोणत्या जातीची लोकसंख्या काय. आता हे इथं आपल्याकडं हे हैद्राबाद गॅझेट आहे. ह्या गॅझेटमध्ये कुठल्याही गावच्या लोकसंख्या नुसते असेल, पण त्याच्यामध्ये त्या गावामध्ये कोण माणसं राहतात आणि त्यांची संख्या किती आणि त्यांची आडनावं किती. त्यामुळं हे गॅझेटियर लागू होणं, गॅझेटियर लागूच होत नाही, ते एक माहितीचं पुस्तक असतं हे अशा प्रकारचं. आणि त्यामुळे हे असं गॅझेटियर बिझेटियरमध्ये कुठले आडनावं बिडनावं काही नसतात. आता मुळामध्ये इथं आपल्याला धोका काय झालाय, तर मुळात धोका असा झालेला आहे की एक वर्षापूर्वी ज्यावेळेस हे जरांगे साहेब वाशीमध्ये आले होते आणि त्यांची मागणी होती की सरसकट कुणबी करा, आणि त्यांना हाच जो अधिनियम आहे ज्याच्यामध्ये आज ही कार्यपद्धती सुचवलेली आहे, हा अनुसूचित जाती जमातीचा, ह्या अधिनियमामध्ये सगळे सोयरे आणि गणगोत हे शब्द टाकण्यात आले होते की ज्याच्या सगळे सोयरा आहे किंवा गणगोतातला आहे त्यांनी ॲफिडेव्हिट द्यायचं. तर आज तुमच्या सगळ्यांना मी इथं स्पष्टपणे सांगतोय की आपला खूप मोठा घात केलाय. हे फक्त हे हैद्राबाद गॅझेट नाही, हे मराठवाड्यापुरतं नाही, तर यांनी सगळे सोयरेच आणलाय. याच्यामध्ये जर आपण खाली बघितलं, वरती सगळं वेगळं आहे, पण आपण खाली बघितलं शासन निर्णय, इथं शासन निर्णय, तर या शासन निर्णयामध्ये एकूण या शासन निर्णयामध्ये तीन गोष्टी त्यांनी सांगितल्यात. भलं त्यांनी तिथं त्याला एक सलग दिलंय का, तर त्यांना शब्द छल करायचा होता. याला म्हणतात ते महात्मा फुले म्हणायचे कलम कसाई, याला म्हणायचे कलम कसाई, म्हणजे कसे हे प्रशासकीय अधिकारी शब्द छल करून वरती एक दाखवायचं आणि आतनं एक करायचं. तर याच्यामध्ये पहिल्या याच्यात काय, तर मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गावातील समिती गठीत करण्यात येईल. म्हणजे या शासन निर्णयामध्ये एक ही समिती गठीत करण्यात आली, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, याच्यावर आपण नंतर येऊ. त्यानंतर याच्यामध्ये जो दुसरा प्यारा आहे या समितीच्या खालचा, <clears throat> हा जो बघताल आपण हा, याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी 13/10/67 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबद्दल त्यांनी फक्त काय केलंय, तुमच्याकडे शेतीचा पुरावा नसेल ना तर फक्त एक प्रतिज्ञापत्र द्यायचं, म्हणजे ही एक अट. पण आपला ओबीसीचा घात करणारं खालचा आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांनी किती डोकं चालवलेलं आहे बघा. वरती हैदराबाद दिलंय, त्याच्यानंतर ती काहीतरी ही समिती दिलेली आहे, त्याच्यानंतर मग ते प्रतिज्ञापत्र आणि तुमच्या शेतीचे पुरावे. त्यानंतर मूळ विषय येतो की या प्रतिज्ञापत्राच्या अधिकारी, शेवटचा पॅरेग्राफ आपल्या सगळ्यांकडे GR आलेला असेल, त्यांनी तो काढून नीट बघा. जो शेवटचा पॅरेग्राफ आहे, या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, आता बघा शब्द, कुळातील नातेसंबंधातील व्यक्तीला कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास, काय लिहिले याच्यात, त्याच्या कुळातील नाहीतर नातेसंबंधातील, म्हणजेच सगळे सोयरे आणि गणगोत हा शब्द त्यांनी काढला, पण तिथं गावातलं आणि कुळातलं काढलं, म्हणजे शब्द दुसरे जरी लावले असतील तरी त्यांनी ते सगळे सोयरेचा परत हा कायदा आणलाय. सगळे सोयरेचं तरी ते त्यांनी त्यांची चूक सुधारली. सगळे सोयऱ्यामध्ये त्यांनी हरकती सूचना मागवल्या होत्या, पण इथं त्यांनी तसं केलं नाही. त्यांना माहिती आहे हरकती सूचना मागितल्यानंतर 8 लाख हरकती ओबीसींनी दिल्यात आणि तो तसाच टांगणीला लागला. त्यामुळं त्यांनी हैदराबाद गॅजेटच्या आतमध्ये हा ओबीसीचा घात करणारा हा आपण आता ह्याच्याकडे परत जाऊया. कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कॉमा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र ते देण्यास तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नवीन गाव पातळीवरील स्थानिक समिती, आता हे कोण करायचं, कास्ट व्हॅलिडिटी समिती करायची, समाज कल्याण करायचे, म्हणजे प्रतिज्ञापत्र तर द्यायचंच, त्याच्यानंतर कुणाला द्यायचं, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे कोण, ग्रामसेवक. म्हणजे एवढं सोपं काम करून टाकलंय आता. वंशावळ समितीच्या साहाय्याने ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील. म्हणजे मित्रांनो, या सर्वांना आपल्याला लक्षात आलं पाहिजे की नातेसंबंधातील नातेसंबंध कुणाचंही कुठं लागतंय. आंतरधर्मीय विवाह होतात, आंतरजातीय विवाह होतात. कायदा कोणता आहे, SC STचा <clears throat> ओबीसीच्या जे कोण उमेदवार आहेत त्यांना जातीचे दाखले द्यायचा अधिनियम, म्हणजे SC, ST, OBC, VJNT यांच्यासाठी हे हा बाजार होऊन जाईल. नातेसंबंध कुणाशी असतात, उद्या माझा एखाद्या अमेरिकेतल्या कुणाबरोबर तरी कुणाची सोयरीक झाली, तो नातेसंबंधातला गेला. नातेसंबंध मुळात प्रचलित नियम असे आहेत की भारतीय जी समाजव्यवस्था ही पितृसत्ताक आहे. आपल्याला वडिलांकडून जात येते, रक्त नाते संबंधातलं पाहिजे, तो पण पॅटर्नल साईडचा, म्हणजे कुणाचा वडील, आजोबा, आपले पंजोबा त्यांच्याकडून आपल्याला जात येते, आपल्याकडे आईकडून जात येत नाही. त्याच्यामुळं नातेवाईक आपले मामा पण असतात, आपले मावशे पण नातेवाईक असतील. त्याच्यामुळं प्रत्येक नातेवाईकाला जर तुम्ही ॲफिडेव्हिट देऊन जातीचं प्रमाणपत्र दिलं, अख्खा महाराष्ट्र काय, अख्खा भारत काय, अख्खं जग कोणालाही कुणबी दाखला मिळत, फक्त त्याचे नातेवाईक म्हणून दाखवायचे. आणि दुसरं आहे कुळातील. आता एवढ्या महत्वाच्या कायद्यामध्ये कुळाची संज्ञा कोणत्याही आपल्या कायद्याच्या पुस्तकात, कायद्याच्या डिक्शनरीमध्ये, कोणत्याही न्यायनिवाड्यामध्ये किंवा ज्या संविधानिक आपण जे डिबेट्स म्हणतो, म्हणजे लोकसभेतल्या असतील, राज्यसभेतल्या असतील, विधानसभेतल्या असतील, तर याच्यामध्ये कुळाची कुठेही व्याख्या नाहीये. नातेसंबंध तर लावल त्याला नातेसंबंध आहेत. त्याच्यामुळं ह्या हैद्राबाद गॅझेटर हे फक्त दाखवायचे दात आहेत, त्याच्या आतनं हा सगळे सोयरेचा परत कायदा आणलाय. नुसता प्रतिज्ञापत्रांनी नातेसंबंधातले आहे दाखवायचं आणि कुणाला आहे. त्यामुळं खूप मोठा आपला ओबीसींचा घात झालाय. सुरुवातीला वाटलं होतं हे काय ह्याला काहीतरी दिलंय, पण उगीच हा असाच हुरळून जाणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला आता कायदेशीर लढाई अनिवार्य आहे. आम्ही कायदेशीर लढाई लढूच. हे कोर्टात तर आमचा ऑलरेडी या सगळं आपली पिटिशन दाखल आहे, याच्यामध्ये आपल्याला अमेंडमेंट करावं लागेल. मी उद्याच मी काय इथं लाईव्हला सगळ्या काय गोष्टी बोलत नाही, पण आता आपल्याला रस्त्यावर उतरून याचा विरोध करायला लागेल. आपल्याला या GRची होळी करायला लागेल. या GR संदर्भात आपल्याला निवेदनं द्यायला लागतील. कसा हा आपल्या ओबीसींवर अन्याय करणारा असेल, नुसता ओबीसी नाही, याच्यामध्ये आपले SC, ST, आदिवासी सर्वच बांधवांच्या जातीचे दाखले असे नुसते प्रतिज्ञापत्राने वाटले जातील. त्यामुळं एवढ्या जबाबदार मंत्र्यांनी एका अशिक्षित एका अशिक्षित माणसाच्या हट्टाला दबून हा इतक्या बेजबाबदारपणा केलेला आहे, असंविधानिक बेकायदेशीर प्रकारचा हा असा शासन निर्णय आणलेला आहे. तर याला आपल्याला रस्त्यावर नक्कीच उतरावं लागेल कोर्टामध्ये, तर याला आपण चॅलेंज करू. बऱ्याच जणांना काय झालं आणि काय नाही झालं याबद्दल साशंकता होती, तर मी इथं आज त्यासाठीच लाईव्ह आलेलो आहे आणि त्यामुळं आपली भूमिका आपली स्पष्ट आहे की याने परत सगळे सोयरे हा कायदा परत आणलेला आहे, त्याला तरी हरकती मागवल्या होत्या. हा तर आता डायरेक्ट GR आहे, हा GR लागू झाला, सगळ्या ज्या त्या खात्यांकडे गेला, तर उद्यापासून लगेच प्रतिज्ञापत्रावर ॲफिडेव्हिट चालू होतील. त्याच्यामुळं आपल्याला आता ह्याला हरकतीचा आपल्याला सगळ्यांना निवेदन द्यायला लागेल, आपल्याला आंदोलनाची दिशा ठरवायला लागेल. दुसरा विषय, ह्याच्यामध्ये बाकीच्या त्यांच्या काही ज्या मागण्या मान्य केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सातारा गॅझेट ते काही एक महिन्यानी करणार आहे किंवा काय गॅझेटचं कुणीही टेन्शन घेऊ नका. हे माझ्याकडे हे सातारा गॅझेट आहे, इथं हे सातारा गॅझेट आहे. हे गॅझेटमध्ये कुठल्याही जातीची लोकसंख्या असती फक्त, त्याच्याबद्दल थोडीशी असती, पण तिथं जे कोण कुठल्या आडनावाची माणसं आहेत आणि मग त्या या गॅझेटवरनं कुणाला दाखले, एकाला पण दाखला मिळू शकत नाही. फक्त यांनी अजून एक निर्णय घेतलाय, व्हिजिलन्स रिपोर्ट आणि व्हॅलिडिटीचे काही प्रकरणं पेंडिंग आहेत. मुळात दाखला एखाद्या डॉक्युमेंटवरनं दुसऱ्या डॉक्युमेंटवरनं मिळतो, पण जी कास्ट व्हॅलिडिटी होती ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी आजोबांचे पंजोबांचे 50-60 वर्षापूर्वीचे आपल्याला पुरावे लागतात आणि व्हॅलिडिटीमध्ये असे जे बोगस दाखले ते अडकलेत. पण यांनी या सगळ्या ह्या आंदोलनाच्या ह्याच्यातनं दबावातनं त्या राधाकृष्ण विखे पाटलांनी आता ते निर्णय घेतलाय की जे व्हॅलिडिटी राहिलेले ती व्हॅलिडिटी 1.5 का 2 महिन्यामध्ये ते सगळ्यांना देण्यात यावी. ते आपल्यासाठी ते एक धोक्याचं आहे, तो एक आपल्यासाठी विचार करण्यासारखा विषय आहे. कारण की ज्यांच्याकडे खरंच दाखले नाहीयेत त्यांना ती व्हॅलिडिटी दिली जाणार आहे पटापट, त्यामुळे त्याला पण आपल्याला विरोध करायला लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो शासन निर्णय आहे, हा शासन निर्णयामध्ये नाव हैदराबाद गॅझेटरचं असेल, कुठल्या शासन निर्णयामध्ये असा इतिहास नसतो. त्यांनी हे असं सगळं केलंय, पण शेवटच्या पॅरेग्राफमध्ये त्यांना जे साधायचं होतं याचाच अर्थ हे सरसकटच झालेलं आहे आणि हा सगळे सोयरेचाच कायदा आलेला आहे, फक्त त्यांनी शब्द बदललेले आहेत. त्याच्यामुळं नक्कीच आपलं ह्याच्यातनं नुकसान आहे. आपल्याला या संदर्भामध्ये लवकरात लवकर मी ऑलरेडी आपली याचिका आहे त्याच्यामध्ये फक्त अमेंडमेंट करावी लागेल किंवा सेपरेट आपल्याला करायला लागली तरी, आणि याला नक्कीच आपण कोर्टामध्ये आव्हान देऊ.
प्लस आपल्याला रस्त्यावर उतरायला लागेल. सरकारने हे जे काही केलंय याला आपल्याला आपल्या दलित आदिवासी बांधवांना, SC ST बांधवांना समजून सांगायला लागेल की जातीचे दाखले द्यायचा SC ST OBC VJNTचा अधिनियम याच्यामध्ये जर असं नातेवाईक, नातेसंबंध, कुळातील असे शब्द टाकले, जात सिद्ध करण्यासाठी जर प्रतिज्ञापत्रांनी दुसरा तिराहित माणूस आपल्याला प्रतिज्ञापत्र देऊन जर जात सर्टिफिकेट मिळेले तर जातीच्या दाखल्यांचा सुळसुळाट होईल आणि आरक्षण सगळं संपून जाईल, आरक्षणाचं तत्व. त्यामुळं आपण सर्वांनी आता माझा हे जो काय आता लाईव्ह आहे ते आपण शेअर करा. याच्यामध्ये कुणाला लिहिता आलं तर लिहा. आता जे काय आपल्या चॅनलवर आहे तिथं मी भूमिका मांडतोच आहे सगळ्या सर्व आम्ही. आपण पण सर्वांनी आता हे जाणून घेतलं असेल, हे सगळं परत एकदा मी सांगितल्याप्रमाणे नीट वाचा आणि मग तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला काय वाटलं तर मला मेसेज करा. फोन भरपूर येतात ते मी सगळेच फोन अटेंड नाही करू शकत आहे, म्हणून मी हे लाईव्ह केलं. तरी सगळ्यांनी सगळ्या ग्रुपमध्ये टाका. परत एकदा सांगतो, ह्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हैद्राबाद गॅझेटर लागू करण्याच्या आडून त्यांनी परत खालच्या पॅरेग्राफमध्ये सगळे सोयरे हा कायदा आणलेला आहे. जातीचे दाखले देण्याच्या अधिनियमामध्ये ह्या सुधारणा करून आणि याच्यामुळं कुणीही कुणाला ॲफिडेव्हिट देईल, प्रतिज्ञापत्र देईल, हा माझा नातेसंबंधातील आहे आणि नातेसंबंध हे आत्तापर्यंत कुणी डिफाईन करू शकत नाही. आजच्या युगामध्ये सगळीकडं सर्रास इंटरकास्ट मॅरेज होतात, इंटर रिलिजन होतात, कोण कोण, त्यामुळं याने आरक्षणाचा फियास्को होणार आहे. आरक्षण संपून जाईल, फक्त ओबीसीचंच नाही, SC STचं पण. तर बांधवांनो, आपण भेटूया लवकर. आता या मी हे सगळं सर्व आपल्याला सांगायचं होतं. याच्याबाबत कायदेशीर माहिती बरेच जण गोंधळले होते, नक्की काय झालंय, स्वागत करावं का, विरोध करावा का, काय करावं. तर ही खरी बाजू आहे. ज्यावेळेस हे सगळं शब्दन शब्द व्यवस्थितरित्या वाचला त्यानंतर हे सगळं लक्षात आलेलं आहे आणि नक्कीच आपण आता याच्यावर आपली ठोक भूमिका घेऊ. घाबरून जायचं काय गरज नाहीये, आपल्याला न्यायालय आहे. त्यानंतर सरकारने हे जे काय केलंय, काल इशारा दिला होता आणि त्या संदर्भामध्ये आपले जे काही ज्येष्ठ नेते असतील, आमचे सर्व सहकारी असतील, ते आपण आंदोलनासंदर्भामध्ये निर्णय घेऊच. या संदर्भामध्ये हरकतीचं पत्र मी तयार करतो, ते व्हायरल आपण करू आणि ज्या त्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, त्यानंतर ईमेलच्या माध्यमामध्ये आपण हे आपल्या हरकती हे आपल्या शासन दरबारी पोहोचू. परंतु आता ह्यांनी हरकतीच मागवल्या नाहीत, त्यामुळं आता ह्या GRचं इम्प्लिमेंटेशन थांबवावं अशा प्रकारची आपण त्या अर्जातनं आपण मागणी करू.
धन्यवाद. आपण परत पुन्हा भेटू, आपण नक्की संपर्क साधेल.